कडूंनी शरद पवारांची भेट घेतली आहे, त्यामुळे राजकीय चर्चा होत आहेत. यावर जोवर जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे तोपर्यंत वेगळा विचार नाही अशी भूमिका आमदार बच्चू कडूंनी स्पष्ट केली आहे. अमरावती दौऱ्यावर असणाऱ्या शरद पवारांनी बच्चू कडूंशी त्यांच्या निवासस्थानी चर्चा केली. शरद पवारांशी शेती संदर्भात चर्चा झाल्याचं Bacchu Kadu यांनी स्पष्ट केलंय. Bacchu Kadu नेमकं काय म्हणालेले आहेत आपण बघूया.
शिंदे सरकारसोबत तुम्ही अजूनही कायम राहणार आहेत असं तुम्ही थोड्या वेळाआधी सांगितलेलं होतं. आजही तुम्ही त्याच मुद्द्यावरती ठाम?
शिंदे साहेब जेथपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहे. भेटीचं तर पहिलं काय आहे एक लक्षात घ्या का त्यांच्यामुळे इथं फिनले मिल आली होती. त्यांनी त्यावेळेस शंकरसिंग वाघेला आणि आबा आर आर आबा यांनी खूप मदत त्यावेळेस केली आणि त्याच्यामुळं एक मदतीची जाणीव म्हणून त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि ते इकडून जात होते, ते रस्त्यावरच होतं एकदम. त्याच्यामुळं मला असं वाटलं की आपण बोलावलं आणि त्याचा आदर सत्कार केला पाहिजे, तेवढा एक हेतू होता. त्यात राजकीय काही मला वाटतं चर्चा करण्याचं कारणही नव्हतं.